नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, बचत करा, नाहीतर काय होईल, आपण पैसे कमवून संपून जातील आणि इन्कम पण स्टॉप होईल आणि त्यावेळेस तुम्हाला सगळं आठवायला लागेल आपण काय चुका केल्यात. कारण चुका झाल्यानंतर सजा भोगावीच लागते, निसर्गाचा नियम. त्यासाठी आपण चुकच करायची नाही, म्हणजे सजा भोगायची वेळ येत नाही. थोडेफार बचत करा आणि एल I C of इंडियामध्ये ठेवा, कारण ही भारत सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. बाहेर तुम्ही कुठेही ठेवलात की पैसेच मिळायची गॅरंटी नसते, कारण आपल्या जीवनामध्ये गॅरंटेड खर्च तर चालू आहे ना, मग गॅरंटेड प्लॅनिंग पाहिजे. आता तसं केलं जात नाही. मुलाच्या एज्युकेशनसाठी सुद्धा एस आय पी केली जाते. मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा मुलगा दहावी बारावीला फर्स्ट इयर सेकंड इयरला असतो, त्यावेळेस जर मार्केट डाऊन असलं किंवा एमर्जन्सी आल्यावर आपण जर विड्रॉल केलं तर ते तर शिक्षण कसं पूर्ण होईल? आणि एज्युकेशन कॉस्ट दिवसेंदिवस वाढत आहे, वीस टक्के एज्युकेशन कॉस्ट वाढते दिवसेंदिवस. आणि आत्ता काय झालेलं आहे मित्रांनो, पूर्वीचा काळ बघा आणि आत्ताचा बघा. पूर्वी मराठी मीडियमच्या शाळा होत्या, आज पण आहेत, परंतु तिथं मुलंच जात नाहीत, आपण पाठवत नाही. म्हणजे आपण सगळं चुकीचं काम करतो. हे प्रायव्हेट शाळा तुमच्या पैशावर चालतात, तरी आपण तिथं फीस भरून पाठवतो. तर काय होतं, दहावी बारावीपर्यंत कसं तर आपण शिकवतो, पुढचं शिक्षणच होऊ शकत नाही, कारण तुमचं जी ताकद आहे ना ती संपून जाते. कारण दहावी बारावीपर्यंत तुमचं पैसे खर्च करायला तुमची दमछाक होते आणि पुढे पैसे नसतात आणि पुढचं शिक्षण होत नाही. आता कॉम्पिटिशन आहे आणि त्याच्यामुळे काही फायदा होत नाही. आता सरकारी शाळेमध्ये इतक्या फॅसिलिटीज आहे, कपडे दिले जातात, जेवायला दिलं जातं, सायकल दिली जातात, सगळ्या सोयी आहेत. आणि आता जे देश चालवतात ते लोकं पूर्वी महानगरपालिकेच्या शाळेतच शिकलेले आहेत. आता इंग्लिश मिडियमचं एक फॅड आलं आहे मित्रांनो, शिकवू नये असं नाही, तुमच्या ऐपत नसताना तुम्ही करत असाल तर मुलांचं भविष्य पण बरबाद होईल आणि तुम्ही पण बरबाद व्हाल. आणि होत आहेत लोकं आज, कारण पुढ पुढचं हायर एज्युकेशन तुम्ही करू शकणार नाही. आता ह्याच्यामध्ये एकच आहे मित्रांनो, तुम्ही एल I C of इंडियाची जर पॉलिसी घेतली तर तुम्ही जरी शिव पैसे देऊ शकत नसेल, उद्या नसाल तुम्ही, देव नको कोणाच्या आयुष्यामध्ये वाईट दिवस येऊ नये, डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज असे जर संकट आले तर तुमच्या मुलाचं शिक्षण थांबणार नाही. त्यासाठी एल I C of इंडियामध्ये एज्युकेशन प्लॅन आहे, कमीत कमी ॲटलिस्ट ते तर घेऊन ठेवा. आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला लोन काढून मुलाच्या शिक्षणाला पण पैसे वापरता येतात आणि इन्कम गॅरंटी मिळते. कारण गॅरंटी पाहिजे, जर गॅरंटी नसेल तर आपल्याला वेळेला कोणीही पैसे देणार नाही आणि मुलाचं शिक्षण थांबेल. आणि आपण जीवन प्रवासामध्ये आपल्याला जर हॉस्पिटलची गरज कधी पडली, ॲक्सिडेंट, अपघात, जसं एखादी गाडी जुनी झाली तसं मेंटेनन्स निघतं ना, तसंच माणसाचं पण असतं. आणि मग मेंटेनन्स निघायला लागतं आणि पुन्हा आपल्याकडे पॉलिसी नसते. जे आपण आयुष्यभर राबवून जे कष्ट करून पैसे कमवले ते आपण मोडतोड करून घरदार विकून ट्रीटमेंट घ्यावं लागते, म्हणजे सगळं बरोबर होतं. आपण जे करतो ते काम आहे ना, ते त्याला कुठल्याच प्रकारचा सपोर्ट नसतो आणि त्याच्यामुळं मग आपलं सगळं सत्यानाश होऊन जातो. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि सगळं प्लॅनिंग करून घ्या. Okay, thank you.